आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने काढलेल्या जी आर विरोधात आता कुणबी समाजाकडून आझाद मैदानात एल्गार मोर्चाचा इशारा देण्यात आला असून मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यातील हजारो कुणबी बांधव या आंदोलनात सहभागी होणार आहेत. सदरचे आंदोलन कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष अनिल नवगणे व उपाध्यक्ष शंकरराव म्हस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. श्रीवर्धन तालुक्यातील रोहिणी मेंदडी मार्गावरील रस्त्याची झालेली दुरावस्था आणि काळसुरी पुलाची धोकादायक स्थिती यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष आकाश पेरवी यांनी आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता तुषार लुंगे यांची भेट घेऊन तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. रोहा शहरातील RotaryClub व LionsClub या दोन संस्थांच्या विद्यमाने शासकीय रक्तपेढी अलिबाग यांच्या सहकार्यातून शहरातील भाटे वाचनालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकीचे भान राखून संपन्न झालेल्या या शिबिरात जवळपास पंचवीस रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले. याप्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष राजेंद्र पोकळे, लायन्स क्लबचे अध्यक्ष श्री शिटाळकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.